नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो एकोणवीस फेब्रुवारीला सरकारने कांदा निर्यात बंदी ही उठवली आणि दुसऱ्याच दिवशी कांदा बाजारभावात तब्बल पाचशे ते हजार रुपयाची वाढ ही मित्रांनो दिसून आली. नंतर मित्रांनो पुढच्याच दिवशी ही झालेली वाढ लक्षात घेऊन सरकारने कांदा निर्यात बंदी एकतीस मार्चपर्यंत लागू राहील हे मित्रांनो जाहीर केले आणि याच्या विरोधात शेतकऱ्यांनी मित्रांनो आपला जो आक्रोश आहे आणि हा मित्रांनो व्यक्त केला. आणि याच पार्श्वभूमीवर आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत याचा फटका बसू शकेल यासाठी मित्रांनो सरकारने बावीस फे फेब्रुवारीलाच चौपन्न हजार टन कांदा हा बांगलादेश, बहरीन, मॉरिशस आणि भूतान या या चार देशात निर्यात केला जाईल हे मित्रांनो सरकारने जाहीर केले. पण मित्रांनो आठ दिवस उलटूनही याची अधिसूचना जी आहे ते येत नव्हती आणि शेतकऱ्यांना वाटत होतं की हे फक्त घोषणाच आहे, याची अंमलबजावणी जी आहे ती होणार नाही. पण मित्रांनो काल बांगलादेशला पन्नास हजार टन कांदा निर्यात करण्याची अधिसूचना जी आहे ती निघाली आहे आणि आता बांगलादेशला हा पन्नास हजार कांदा टन मित्रांनो हा निर्यात जो आहे तो होणार आहे. पण मित्रांनो अजूनही कांदा निर्यात बंदीचा गोंधळ जो आहे तो संपलेला नाही आहे. राष्ट्रीय सहकारी निर्यात लिमिटेड ही जी सरकारची एक मित्रांनो संस्था आहे, ही संस्थाच फक्त हा कांदा निर्यात करू शकेल. म्हणजे मित्रांनो कोणताच निर्यातदार हा कांदा बांगलादेशला निर्यात करणार नाही. तर मित्रांनो ही एक सहकारी संस्थाच हा कांदा डायरेक्ट सरकार टू सरकार म्हणजे जे आहे ते निर्यात करणार आहे. पण मित्रांनो आता याची प्रोसेस नेमकी कशी होणार आहे की हे की मित्रांनो ही संस्था आपल्या भारतातील व्यापाऱ्यांच्या माध्यमातून हा कांदा निर्यात करेल की स्वतः कांदा विकत घेऊन हा कांदा निर्यात करेल हे मित्रांनो आता बघण्याचं बाकी आहे. म्हणून मित्रांनो ही आताच्या घडीची जी आहे ते सर्वात मोठी बातमी आहे. तर मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात याचा आपल्या कांदा बाजार भावावर काही फरक पडेल का? तर मित्रांनो हे तुम्हाला काय वाटते हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून आपल्याला कळवा. आणि कांद्याच्या बाबतीत अशा आणखी नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल मित्रांनो नक्की स नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की लाईक करा. धन्यवाद.